राज्य सरकारने मुंबईतील कबूतरखाने हटवण्याचे निर्देश महापालिकेला दिले. त्या पार्श्वभूमीवर दादर पश्चिमेतील कबूतरखाना लवकरात लवकर पूर्णपणे हटवावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून जोर धरू लागले. कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसन आणि फुफ्फुसांचे आजार पसरत असल्याने दादर येथील रहिवासी त्रस्त आहेत. मात्र महापालिकेच्या या कारवाईला काही जणांचा विरोध असल्याने अद्याप हा कबूतरखाना सुरूच आहे. राज्य सरकारने निर्देश दिल्यानंतर महापालिकेने दादर पश्चिमेतील कबूतरखान्याचे अनधिकृत बांधकाम आणि कबुतरांना दिले जाणारे खाद्य हटवले होते. मात्र अद्याप कबूतरखाना सुरूच आहे. तेथे कबुतरांना खाण्यासाठी दाणे घालण्याचा प्रकार अद्याप बंद झालेला नाही. कबुतरांना दाणे घातल्यास कारवाई करण्याची तरतूद आहे, मात्र ही कारवाई केवळ नावापुरतीच केली जात असल्याचं चित्र आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातही हा विषय चर्चेला आला होता. मनसेने वेधले होते लक्ष. महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेनेचे अध्यक्ष जय शृंगारपुरे यांनी महापालिकेकडे कबूतरखान्यामुळे होणाऱ्या त्रासाचा संदर्भ देऊन कबूतरखाने बंद करण्याची मागणी केली होती. कबुतरांची विष्ठा, त्यांची पिसे, त्यामुळे फुफ्फुसांचे आजार होत असल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांनी स्पष्ट केलंय. या परिसरात उभे राहणे देखील अशक्य होत आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. The police news bureau, Mumbai.